करण्यात आला होता. त्या नेमका काय हेतू होता त्यामागचा?
नमस्कार, मी आपटी बोरघर सरपंच संपदा संदीप आग्रे. आज आमच्या इथे 4 जुलै रोजी चारसूत्री भात लागवड हा कार्यक्रम आयोजित केला. त्यानिमित्ताने मुख्य कार्यकारी अधिकारी आले होते, सर कीर्ती पुजार. तर आज जी चारसूत्री भात लागवड केली गेली आमच्या इथे, तर बघा आपण पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीने म्हणजे भात लागवड असं करत होतो, पण ती कोणत्या पद्धतीने करायची, कशी करायची असं आपल्याकडे काही धोरण असं नव्हतं. पण आता CO साहेबांनी जो आपल्याकडे चार सूत्री भात लागवड हा जो कार्यक्रम आयोजित केला, त्यामध्ये चार सूत्री भात लागवड पद्धत करताना त्यांनी युरिया ब्रिकेट तसंच खताचा पाला असं ह्यासारखं जे हे आहे ते शेतामध्ये टाकून त्याच्यामध्ये लाईन आउट वगैरे मारून चार सूत्री पद्धतीने भात लागवड आपल्या इथे करण्यात आली. तर ती करत असताना त्यांनी आम्हाला चार सूत्री भात लागवडीचं महात्म्य सांगितलं की ही भात लागवड केल्याने आपल्याला त्याच्यामध्ये दीडपट उत्पन्न वाढ होतं. तर त्या पद्धतीने आज आम्ही ती चार सूत्री भात लागवड करून घेतली आहे.
चार सूत्री भात लागवड कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेतकऱ्यांना याचा कितपत फायदा होईल, कसा प्रतिसाद मिळतो शेतकऱ्यांचा?
मी ग्रामसेविका मानसी विलास साळुंके. आज आपल्या इथे चारसूत्री भात लागवडीचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. आपण दरवर्षी पारंपरिक पद्धतीने भात लागवड करतो, परंतु चारसूत्री पद्धतीने भात लागवड केल्यास आपल्या उत्पन्नामध्ये जवळजवळ 1.5 पटीने वाढ होते आणि शेतकऱ्याला त्याचा अतिशय फायदा होतो. शेतकऱ्यांना जवळजवळ उत्पन्नामध्ये डबल फायदा होतो. लागवड चांगल्या प्रकारे केल्यामुळे उत्पन्न वाढतं. आपटी गावामध्ये जास्तीत जास्त भाजीपाला लागवड होते, तसंच फळबाग लागवड आणि शेतीला जास्तीत जास्त महत्त्व दिलं जातं. इथे पारंपरिक पद्धतीने शेती जास्त प्रमाणात केली जाते, परंतु आत्ता आम्ही आधुनिकतेकडे वळत आहोत. त्यामुळे आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहित करत आहोत. आधुनिकतेकडे जाण्याचा मार्ग म्हणजे चारसूत्री भात लागवड. त्याच्यामध्ये आपण एखाद्या शेतकऱ्यांनी ही अशी चारसूत्री पद्धतीने भात लागवड केल्यास त्याला जवळजवळ डबल फायदा होतो किंवा डबल पीक येतं, त्यामुळे त्याला दुप्पट फायदा होतो. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आधुनिकतेकडे वळावं आणि चार सूत्री पद्धतीने भात लागवड करावी अशी मी त्यांना विनंती करेन.
बरोबर 10 हेक्टर शेती लागवड लोक अजूनपर्यंत शेती पारंपरिक पद्धतीने करत आहेत. तसेच आपल्याकडे कणगरं, भाजीपाला, भेंडी लागवड, शिराळी लागवड अशा सगळ्या म्हणजे भाजीपाल्यांचं उत्पादन लोक घेऊन दापोली तालुक्यात विकण्यासाठी सुद्धा जातात. आणि त्याशिवाय आमच्या गावामध्ये म्हणजे आपटी बोरघर गावामध्ये नर्सरी आहे. तसेच खूप चांगल्या प्रकारे इकडे लोक म्हणजे शेतीला जास्त करून प्राधान्य देत आहेत की शेती अजून कुणी सोडलेली नाही असं म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने भात लागवडी होते. त्यातच आज हा चार सूत्री भात लागवड जो कार्यक्रम झाला तर त्याच्याने अजून आमच्या शेतकऱ्यांमध्ये उत्साह वाढणार आहे की आम्हाला अजून त्याचा फायदा होईल, दीडपट भात लागवड वाढून.
सारे जहां से अच्छा, सारे जहां से अच्छा. जय जवान, जय जवान, जय जवान.